नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण वयोश्री योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण शासनामार्फत आता लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा करण्यात आलेले आहे आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या बातमीत बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, वयोश्रीचा सहा हजार नऊशे एक्क्याण्णव जणांना लाभ, खात्यात प्रत्येकी तीन हजार रुपये वर्ग. तर बघा, रत्नागिरीहून बातमी आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सहा हजार नऊशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांच्या खात्यात प्रत्येकी तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले, अशी माहिती समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांनी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, रत्नागिरीमधील जे काही वयोश्री योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर या योजनेअंतर्गत रुपये तीन हजार आता जमा केलेले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही आता या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होताना दिसतात. तर या संदर्भातील जी काही माहिती आहे तर ती समाज कल्याण आयुक्त दीपक घाटे यांनी दिलेली आहे. वय पासष्ट व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवन सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी Mukhyamantri Vyoshri Yojana लागू करण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो की वय वर्ष पासष्ट व त्यावरील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांचं दैनंदिन जीवनमान सामान्य स्थितीत जगण्यासाठी, त्याचबरोबर त्यांना येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी त्यांना लागणारी विविध जे काही साधने आहे, उपकरणे आहे, तर यासाठी गव्हर्नमेंट मार्फत वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेनुसार लाभार्थ्यांना तीन हजार रुपये दिले जातात आणि आता या योजनेचे पैसे वाटप करणे सुरू झालेले आहे. जिल्ह्यातील मुख्य मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत एकूण एकवीस हजार ब्याऐंशी इतके पात्र अर्ज झाले आहेत. शासनाकडून सहा हजार नऊशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना बँक खात्यात तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले व उर्वरित चौदा हजार एक्क्याण्णव लाभार्थ्यांना लाभार्थ्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये वर्ग करण्याची कार्यवाही आता शासन स्तरावर सुरू आहे. लाभ दिलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे रक्कम जमा झाल्यानंतर आधार लिंक असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर सदर अर्जदारास बँक मार्फत एस एम एस द्वारे संदेश प्राप्त होतो. संबंधितांनी याची नोंद घ्यावी असे म्हटले आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे जे काही पैसे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फतच जमा केले जातात. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे डायरेक्ट जमा केले जातात आणि त्या संदर्भातला जो काही एस एम एस आहे, मेसेज आहे, तर तो लाभार्थ्यांच्या फोनवर येतो. अर्थात तो मेसेज पैसे जमा झाल्याचा मेसेज येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि सुरुवात ही रत्नागिरी पासून झालेली आहे आणि इतर जिल्ह्यातही आता लगेच या योजनेअंतर्गत पैसे जमा होणार आहे. त्यामुळे वयोश्री योजनेचे जे काही लाभार्थी आहे अनेक दिवसापासून हा लाभ मिळण्यासाठी वंचित होते, चिंता करत होते, वेळोवेळी कॉमेंट्स करत होते, परंतु मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच आता आपल्या खात्यावर डीबीटी मार्फत या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते लगेच जमा होणार आहे. तर त्यामुळे चिंता करू नका, आपल्या खात्यावर हे तीन हजार लगेच जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आली होती. त्यामुळे जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.